नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तेवी मजसी एक वाट, जे जाले ज्ञाने चोखट, तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय पंधरा, ओवी क्रमांक तीनशे वीस. परमात्म्याच्या मूळ स्वरूपाचं शुद्ध ज्ञान ज्यांना होतं ते पुरुष त्या ज्ञानाच्या बळावर परमात्म्याशी ऐक्य पावतात. त्याच्या रूपात ते मिळून जातात. त्यामुळे ते पुनर्जन्माचा मार्ग मोडतात. देहावसानानंतर त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही असा या ओवीचा आशय आहे. भगवंतांचा हा मुद्दा ज्ञानेश्वरांनी उदाहरणं देऊन स्पष्ट केला आहे. मिठाची हत्तीण बरीच मळली म्हणून धुण्यासाठी ती समुद्रात नेऊन उभी केली. थोड्या वेळानं ती परत काढावी असं म्हटलं तर काही उपयोग नाही. आभाळात गेलेल्या अग्नीच्या ज्वाळा माघारी वळत नाहीत. तापलेल्या लोखंडावर सांडलेले पाण्याचे थेंब पुन्हा भांड्यामध्ये साठवता येत नाहीत. जे माझ्या रूपामध्ये मिळून जातात ते या जगात माघारी येत नाहीत हे श्रीकृष्णांचं सांगणं ऐकून अर्जुनानं एक शंका व्यक्त केली. तो म्हणाला, देवा, जे लोक तुझ्याशी एकरूप होतात ते मूळचे तुमच्या रूपाहून वेगळे असतात की त्या रूपाचेच असतात? ते जर आधीपासून तुमच्यापेक्षा वेगळे असतील तर मग ते परत येत नाहीत हे लटकं असलं पाहिजे. फुलांचा मध चाखायला गेलेले भुंगे फुलांच्या रूपाचे होऊन जात नाहीत, ते परत येतात. उलट पक्षी ते तुमच्या रूपाशी अभिन्नच असतील तर मग ते तुम्हाला येऊन मिळाले हे तरी लटकं असलं पाहिजे. सगळेच एकरस असल्यावर कुणी कुणाला मिळायचं? शस्त्र आपली आपल्यातच खुपसली जातात का? देवा, हे कोडं मला नीट उलगडून सांगाल ना? अर्जुनाचा हा प्रश्न ऐकून भगवंतांना सुख वाटलं. ते म्हणाले, मित्रा, तुझी शंका रास्त आहे, पण हे दोन्ही प्रकार संभवतात. आत्मदृष्टीनं पाहिलं तर जो मी तेच ते, मग आमच्यात काही भेद नाही. पण देहदृष्टीनं पाहिलं तर ते वेगळे असूनही माझ्या रूपामध्ये येऊन मिळतात. पाण्यावर लाट उसळून आली तर ती वेगळी वाटते, पण थोडा विचार केला तर पाणी आणि लाट ही दोन्ही एकच आहेत हे समजतं. दागिने सोन्याहून वेगळे आहेत असं वाटलं तरी शेवटी ते सुद्धा सोनंच आहे. ज्ञानदृष्टीनं समरस तर अज्ञानदृष्टीनं वेगळं असं हे प्रकरण आहे.